आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. परवा एकोणवीस एप्रिल रोजी पूर्व विदर्भातील पाच जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात लोकसभेच्या निवडणुका होत असून आज संध्याकाळी सहा वाजता प्रचार संपुष्टात आला. या टप्प्यात सतरा राज्यातल्या एकशे दोन मतदारसंघांमध्ये परवा एकोणवीस तारखेला मतदान होणार आहे. यामध्ये राज्यातल्या नागपूर, रामटेक, भंडारा-गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली-चिमूर या मतदारसंघांचा समावेश आहे. मतदानासाठी यंत्रणा सज्ज होत असून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सर्व प्रयत्न करण्यात येत आहेत. तत्पूर्वी सर्वपक्षीय नेत्यांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न केल्याचं दिसून आलं. दरम्यान, नागपूरमध्ये पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे. सर्व मतदारांनी आपल्या मताधिकाराचा वापर करून नागपूरला डिस्टिंक्शनमध्ये पास करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. विपीन इटनकर यांनी नागपूरकरांना केलं आहे. रामनवमी आज सर्वत्र उत्साहात साजरी होत आहे. नागपुरातील सेंट्रल एव्हेन्यू मार्गावरील पोद्दारेश्वर राम मंदिरासह शहरातील विविध मंदिरांमध्ये आज दुपारी बारा वाजता रामजन्म साजरा झाला. रामटेकच्या प्राचीन गड मंदिरावर देखील रामनवमीचा उत्साह पाहायला मिळाला. पोद्दारेश्वर राम मंदिरातर्फे रामनवमी निमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही शोभायात्रा आयोजित करण्यात आली आहे. शोभायात्रेचं हे अठ्ठावन्नावं वर्ष आहे. भारतानं जॉर्जियामधल्या स्काल्बुटो इथं अकरा ते सतरा एप्रिल या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या तेराव्या युरोपियन मुलींच्या गणितीय ऑलिम्पियाड ई जी एम ओ दोन हजार चोवीसमध्ये भारतीय संघानं दोन रौप्य आणि दोन कांस्य पदकं मिळवली. हरियाणा गुडगावच्या गुंजन अग्रवालनं रौप्य पदक, केरळ तिरुवनंतपुरमच्या संजना फिलो चाकोनं रौप्य पदक तर हरियाणा हिसारच्या लरिसा आणि महाराष्ट्रातल्या पुण्याच्या सई विठ्ठल पाटीलनं कांस्य पदक पटकावलं. दोन हजार पंधरामध्ये भारतानं पदार्पण केल्यापासून सर्व चार स्पर्धकांनी ई जी एम ओमध्ये पदक मिळवण्याची ही दुसरी वेळ आहे. ऊर्जा कार्यक्षमतेच्या दिशेनं एक महत्त्वाचा उपक्रम म्हणून मध्य रेल्वे नागपूर विभागानं गेल्या आर्थिक वर्षात विभागातील सोळा दुर्गम आणि लहान रेल्वे स्थानकांवर सौर ऊर्जा प्रकल्पांची यशस्वीरित्या उभारणी केली. घोडाडोंगरी, मुलताई, जौलखेडा, धाराखोह, पोलापत्थर, मरामझिरी, ताकू, दोडरामोह, बरबतपूर, बुटीबोरी, चांदूर आणि धामणगाव या स्थानकांवर बसवलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पांची एकूण क्षमता एकशे पस्तीस किलोवॅट आहे. त्यामुळे विभागाची एकूण सौर ऊर्जा क्षमता एक पूर्णांक चारशे पासष्ट मेगावॅट इतकी आहे. ही मध्य रेल्वेच्या कोणत्याही विभागाद्वारे प्राप्त केलेली सर्वोच्च सौर ऊर्जा क्षमता आहे. I P L क्रिकेटमध्ये गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात अहमदाबादमध्ये सामना सुरू आहे. दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा प्रथम फलंदाजी करणाऱ्या गुजरात संघाच्या बाराव्या षटकात सात गडी बाद सहासष्ट धावा झाल्या होत्या. विदर्भातील अकोला, वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. यवतमाळमध्ये तुरळक ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.